पठारवाडीकरांच्या मैदानातील श्री काळूबाई यात्रा उत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि सुंदर अशी लढत चालवली.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकींचा खेळ पाहायला मिळतोय. पड्याल्याकडेला सोन्या आहे, आड्याल्याकडेला घरचा साज आहे. पड्याल तिकडे सुंदर अशी गाडी पळतोय. शेवटच्या क्षणाला लढत झाली, कडनं सुद्धा लढत दिली. पड्याल्याकडेला मुळशीकर, मध्ये भिलारवाडीकर, पड्याल त्याच्या फेवरेकर. काटा किर लढत झाली. कुणी खेळा एक नंबर आणि साध्य करून दाखवलं.